नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळींच्या पिल्लांमध्ये त्यांना सिरप A to Zचा वापर हा कधी करायला पाहिजे, या सिरपच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पिल्लांमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, या सिरपचा आपण डोस कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती शेळी मेंढी संगोपन त्या ठिकाणी करत असाल तर आजचा व्हिडिओ आपण अवश्य पहा, कारण मित्रांनो आपल्या या लहान पिल्लांना या सिरपचे खूपच सुंदर रिझल्ट आणि फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये आपले जे उत्पन्न आहे तर ते वाढवण्यासाठी नक्कीच या सिरपचा त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या A to Z सिरपमध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या A to Z सिरपमध्ये एनर्जी दिलेली आहे, कार्बोहायड्रेट्स दिलेले आहेत, प्रोटीन्स दिलेले आहेत, त्यासोबतच विटॅमिन्स दिलेले आहेत आणि मिनरल्स दिलेले आहेत. यामध्ये मित्रांनो आपल्याला यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी ग्रुप आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे. तसेच मिनरल्समध्ये आपल्याला यामध्ये मॅग्नीज आहे, झिंक आहे, कॉपर आहे, आयर्न आहे, सेलेनियम आहे. तर यांसारखे घटक आपल्याला या सिरप A to Z मध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या A to Z सिरपचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये कुठे करायला पाहिजे आणि या सिरपच्या वापरामुळे आपल्याला या लहान पिल्लांमध्ये कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना आपल्याला आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांची जी काही मरतूक आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत असते. यामध्ये मित्रांनो आपल्या या लहान पिल्लांना त्यांना जर आवश्यक तेवढे दूध त्यांच्या शरीरासाठी मिळाले नाही किंवा आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी आजार झालेला असेल, त्यासोबतच आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे तर ती जर कमी झालेली असेल तर आपल्या पिल्लांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला आजार हे होत असतात, त्यामुळे त्यांचा जो मृत्यू आहे तो त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण आपल्या पशूंना त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जे विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, एनर्जी असेल तर यांचा वापर आपल्या या लहान पिल्लांना करणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळेच मित्रांनो आज आपण या सिरप A to Zची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सिरप A to Zचा जो काही पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची विटॅमिन्सची, मिनरल्सची, एनर्जीची, प्रोटीन्सची जी कमतरता आलेली आहे तर ती भरून काढण्यासाठी आपल्याला या A to Z सिरपमुळे खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांच्या शरीरामधील कमतरता भरून निघाल्यामुळे आपल्या या लहान पिल्लांना त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो.
आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती चांगल्या प्रमाणामध्ये सुधारण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या A to Z सिरपचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये केल्यामुळे आपल्या या लहान पिल्लांचे वजनाची वाढ जी आहे तर ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपल्या या लहान पिल्लांमध्ये त्यांच्या हाडांचा जो काही विकास आहे तर तो करण्यासाठी, आपल्या या लहान पिल्लांच्या वजनाची चांगल्या प्रकारे वाढ करण्यासाठी निश्चितच चांगला फायदा या A to Z सिरपचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, A to Z सिरपमध्ये आपल्याला जे काही घटक दिलेले आहेत तर त्यांच्या वापरामुळे आपल्या या लहान पिल्लांना त्यांची जी भूक आहे तर ती भूक वाढवण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या लहान पिल्लांमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला त्यांना आजारी पडण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते पाहायला मिळत असते. त्यांच्या शरीरामध्ये आजारी पडल्यामुळे वीकनेस येतो, त्यांच्यामध्ये गळून गेल्याच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या पाहायला मिळतात. आपल्या या लहान पिल्लांमध्ये ते बसून घेतात, त्यांच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची एनर्जी जी आहे तर ती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण आपल्या या लहान पिल्लांना या सिरपचा वापर करून आपल्या पिल्लांच्या शरीरामध्ये त्यांना आवश्यक घटक देऊन त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी देण्यासाठी, त्यांना होणारे जे आजार आहेत तर त्यांच्यापासून आपल्या या पिल्लांना दूर ठेवण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा या सिरप A to Zचा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या लहान पिल्लांमध्ये या सिरप A to Zचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला या लहान पिल्लांमध्ये होणारे आजार टाळता येतील, त्यांना त्यांच्या विकास चांगल्या पद्धतीने करता येईल, त्यांच्या हाडांचा विकास करता येईल, त्यांची वाढ करता येईल. तर यासाठी आपण या लहान पिल्लांमध्ये या सिरपचा वापर हा नक्की करा. तसेच मित्रांनो, आपण या A to Z सिरपचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये केल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर त्यांना रक्ताची कमतरता असेल तर ती भरून काढण्यासाठी देखील या A to Z सिरपचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांच्या त्वचेवरती चमक वाढवण्यासाठी देखील खूप सुंदर रिझल्ट या सिरप A to Zचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, सिरप A to Zचा वापर आपल्या या लहान पिल्लांमध्ये केल्यानंतर त्यांच्यामध्ये पचन जे आहे तर ते सुधारण्यासाठी देखील आपल्याला या सिरपचा चांगला फायदा होतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या लहान पिल्लांमध्ये त्यांचे जर पचन त्या ठिकाणी व्यवस्थित झाले नाही तर त्यांच्यामध्ये त्यांना पोटासंबंधित आजार होतात किंवा त्यांच्यामध्ये जुलाबाच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या लहान पिल्लांचा जो काही मृत्यू आहे तो होण्याचे जे चान्सेस आहेत तर ते देखील खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण आपल्या पशूंमध्ये या A to Z सिरपचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या या पिल्लांना त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये होणारे जे पोटाचे आजार आहेत किंवा त्यांना होणारे जे काही जुलाब आहेत तर त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी देखील आपण या A to Z सिरपचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपण या A to Z सिरपचा वापर आपल्या लहान पिल्लांमध्ये केल्यानंतर त्यांच्या वजनाची जी काही वाढ आहे तर ती देखील चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो.
या औषधामध्ये जे विटॅमिन्स, मिनरल्स, एनर्जी, कार्बोहायड्रेट्स त्यासोबतच जे काय प्रोटीन्स दिलेले आहेत तर यांच्यामुळे आपल्या या लहान पिल्लांची वाढ चांगली होण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण या सिरपचा वापर आपल्या लहान पिल्लांमध्ये केल्यानंतर त्यांच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल, तणाव आलेला असेल तर तो दूर करण्यासाठी देखील त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. किंवा आपल्या पशूंमध्ये ते जर वारंवार आजारी पडत असतील तर त्या पशूंना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी देखील आपल्याला या सिरप A to Zचा त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या लहान पिल्लांना त्यांना वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी, त्यांना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी, त्यांच्या शरीरावरती येणारा स्ट्रेस कमी करण्यासाठी, त्यांना होणारे पोटासंबंधित जे काही आजार आहेत तर ते टाळण्यासाठी आपण या लहान पिल्लांमध्ये या सिरप A to Zचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये खूपच सुंदर रिझल्ट या सिरपचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या सिरप A to Zचा जो काही डोस आहे तर तो आपण या लहान पिल्लांमध्ये कशा प्रकारे व किती देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या या लहान पिल्लांना त्यांचा जन्म झाल्यापासूनच पुढे लगेच त्यांना A to Z सिरपचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. या सिरपचे आपल्याला आपल्या लहान पिल्लांमध्ये कुठल्याही प्रकारचे जे काही साईड इफेक्ट आहेत तर ते त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या सिरपचा डोस आपल्या लहान पिल्लांना किती व कसा देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या लहान पिल्लांना त्यांचे वजन जे आहे तर त्या वजनाच्या हिशोबाने आपण या सिरपचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पिल्लांचे वजन जर 5 किलोच्या आत असेल तर त्या ठिकाणी आपण 2 ते 3 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या सिरपचा वापर करू शकतो. आपल्या पिल्लांचे वजन जर 10 किलो असेल तर त्या ठिकाणी आपण 5 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या सिरपचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. तसेच आपल्या पिल्लांचे वजन जर 20 किलोच्या आत असेल तर त्या ठिकाणी आपण 10 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण या A to Z सिरपचा आपल्या या लहान पिल्लांना त्या ठिकाणी फायदा देऊ शकतो. मित्रांनो, आपण या सिरपचा वापर आपल्या मोठ्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. आपले बोकड असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण या A to Z सिरपचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या सिरपचे जे काही रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत आणि आपल्याला आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये नक्कीच चांगले फायदे या सिरपचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती शेळी मेंढी संगोपन त्या ठिकाणी करत असाल तर आपण अवश्य या A to Z सिरपचा आपल्या या लहान पशूंमध्ये, खास करून आपल्या पिल्लांमध्ये नक्की वापर करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या सिरपचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळींच्या पिल्लांमध्ये सिरप A to Zचा जो काही वापर आहे तर तो का करायला पाहिजे, या सिरपचे आपल्याला त्या ठिकाणी कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या सिरपचा आपण जो डोस आहे तो कशा प्रकारे द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जर या आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये या औषधाचा त्या ठिकाणी वापर जर केलेला नसेल तर आपण अवश्य या औषधाचा त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील.
मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.